या ठिकाणी आज सातारा देवळाई युवा जनसेवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी झोपलेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी, या झोपलेल्या प्रशासनाचे कान उघडण्यासाठी, या झोपलेल्या नेत्यांचे कान उघडण्यासाठी या ठिकाणी सातारा देवळाई जनसेवा युवा कृती समितीच्या वतीनं सकल समाजाला, सर्व संघटनेला, सर्व पक्षातील नेत्यांना सोबत घेऊन बोंब मारो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. ते बोंब मारो आंदोलन यासाठी करण्यात आलं की 1 तारखेला आम्ही या ठिकाणी आंदोलन करून 10 तारखेला या प्रशासनाला हा भुयारी मार्ग आपण चालू करावा अशी रीतसर विनंती प्रेस मीडियातून तुमच्या सर्व चॅनलच्या माध्यमातून केली होती. परंतु तरी देखील प्रशासनानं त्या याची दखल न घेता आज 10 तारखेला आपण जो अल्टिमेटम दिला होता त्या 10 तारखेच्या अल्टिमेटमला आपण या ठिकाणी आलो आणि प्रतिकात्मक या ठिकाणी या भुयारी मार्गाचं उद्घाटन आपण आज या ठिकाणी केलं. आणि या भुयारी मार्गाला सर्व जनतेच्या साक्षीनं, सर्व जनतेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज मार्ग आणि त्या भुयारी मार्गाला छत्रपती शिवाजी भुयारी मार्ग असं आम्ही या ठिकाणी नाव दिलं आणि सर्व जनतेने या ठिकाणी आंदोलनात सहभाग घेतला.
छत्रपती शिवराया.
आज सातारा देवळाई नागरिक कृती समितीच्या वतीने शिवाजीनगरचं भुयारी मार्गाचं काम जे प्रशासनानं वारंवार वेगवेगळ्या डेडलाईन देऊन पूर्ण केलं नव्हतं, त्याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी सातारा देवळाई नागरिक कृती समितीच्या वतीने बोंब मारो आंदोलन केलेलं आहे आणि या पुलाचं प्रतिकात्मक उद्घाटन करून या पुलाला छत्रपती शिवाजी महाराज मार्ग असं नाव आम्ही देण्यात आलेलं आहे आणि सर्व नागरिकांच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. कुठलाही पक्ष नाही, संघटना नाही, सगळ्या नागरिकांच्या वतीने आम्ही आंदोलन केलेलं आहे. जर 15 फेब्रुवारीच्या आत उद्घाटन केलं नाही, 19 फेब्रुवारीच्या आत जर उद्घाटन केलं नाही तर आम्ही स्वतः बॅरिकेड तोडून उद्घाटन करणार.
का तुम्हाला वाटतं असं की?
कारण आणि हे राजकारण आहे, हे त्यांच्या लेवल त्यांनी करावं, परंतु याच भुयारी मार्गाला या शहराला लागून 42 खेडे आहेत, हे 42 खेड्याला अटॅच आहेत. त्या 42 खेड्यांना शहरात जाण्यासाठी हा एकमेव सोयीस्कर मार्ग आहे, सुलभ मार्ग आहे, जवळचा मार्ग आहे. त्यांना दुरून जावं लागतं त्या संग्रामनगरच्या उड्डाण पुलावरून. परंतु आज या सरकारचा, या शासनाचा, प्रशासनाचा आम्ही निषेध केलेला आहे. लवकर लवकर यांनी उद्घाटन करावं, अन्यथा आम्हाला काय दाखल घ्यावं लागेल.
याची जी इंजिनिअरिंग आहे.
बरं, नाही, इंजिनिअरिंग तर नक्कीच चुकी झालेली आहे, परंतु आता शेवटी नागरिकांना फार हाल व्हायला लागले. आमची सगळ्यात प्राथमिकता जी आहे, प्राथमिक गरज त्याला म्हणतो ते पुलाचं उद्घाटन होणं हे आहे. भविष्यात मग याला हा मुद्दा उचलता येईल.
ओके.
40 खेड्यातील जनतेला एकमेव मार्ग शहरात जाण्याचा होता. या मार्गात तो काम अतिशय संथ गतीने चालू असल्यामुळं सगळ्यांची परेशानी होत होती. शाळा जाणाऱ्या गाड्या, अंत्यविधीला जाणारे स्वर्गरथ, त्यानंतर ॲम्ब्युलन्स त्या आपल्या दर्गा चौकावर अडकून पडत होत्या. म्हणून 1 तारखेला आपण या ठिकाणी आंदोलन केलं आणि 10 तारखेचा अल्टिमेटम आपण या प्रशासनाला दिला होता.
तुम्हाला अक्षरशः सांगायला आनंद होतोय, 1 तारीख ते 10 तारखेच्या मध्ये त्यांनी जेवढं काम केलं तेवढं एक वर्षात सुद्धा काम त्यांनी केलं नव्हतं. लक्षात घ्या, जेव्हा 1 तारखेला या ठिकाणी आपण आंदोलन केलं, प्रशासन जागा झालं आणि हे सगळे पिल्लर लावून, कलर लावून, बॅरिकेड लावून, फरशी लावून या भुयारी मार्गाचं असं जसं काही आम्ही 10 तारखेला उद्घाटन करतो असं आम्हाला सांगितलं. परंतु आपण सायंकाळी आंदोलन का करत होतो? सायंकाळ वाट बघितली या प्रशासनाची, परंतु सायंकाळी सुद्धा कोटकर पाटील यांनी या ठिकाणी हा पूल चालू केला नाही. म्हणून आज आपण तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं 19 फेब्रुवारीपर्यंत जर यांनी हा पूल चालू केला नाही, 42 खेड्यातील जनता सातारा देवळाईमधील सर्व नागरिक घेऊन मोठा जन आंदोलन या ठिकाणी करू. हा अल्टिमेटम या ठिकाणाहून सरकारला आपण देऊयात. आणि आज या पुलाचं आपण तुमच्या सर्वांच्या साक्षीनं प्रतिकात्मक उद्घाटन या ठिकाणी केलं आणि या पुलाला छत्रपती शिवाजी महाराज मार्ग हे नाव या ठिकाणी आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं दिलं. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात. मी सातारा देवळाई युवा जनसेवा कृती समितीच्या वतीनं तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि असाच सहकार्य यापुढे देखील आपल्या समितीला ठेवा. आपल्या सर्वांच्या परिसरातील प्रश्न सोडवण्यासाठी समितीचं, आमच्या नसीम मॅडम असतील हायकोर्टच्या, त्यांचं आणि पोलीस प्रशासनाचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. पोलीस प्रशासनानं देखील आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलं, असंच सहकार्य यापुढे देखील करतील अशी आशा बाळगतो. आणि आजचं आंदोलन राष्ट्रगीतानं आपण या ठिकाणी आजचं आंदोलन संपवणार आहोत. भारत माता की जय, भारत माता की जय. अरे 5 लाख जनतेला या ठिकाणी वेठीस धरणाऱ्याच्या नावानं, अरे या कार्यकारी अभियंत्याच्या नावानं, अरे या 5 लाख जनतेला वेठीस धरणाऱ्याच्या नावानं, अरे सातारा देवळाई समितीच्या वतीनं महाराज की. अरे या झोपलेल्या प्रशासनाच्या नावानं बोंबा चांगल्या मारा, आपल्या झोपा उडाल्यात. अरे या झोपलेल्या प्रशासनाच्या नावानं, अरे या झोपलेल्या प्रशासनाच्या नावानं, अरे 5 लाख जनतेला वेठीस धरणाऱ्याच्या नावानं, अरे या अभियंत्याच्या नावानं छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे या झोपलेल्या प्रशासनाच्या नावानं, अरे झोपलेल्या प्रशासनाच्या नावानं, अरे या 5 लाख जनतेला वेठीस धरणाऱ्याच्या नावानं, अरे या अभियंत्याच्या नावानं, अरे जे पुलाला उद्घाटन करीत नाही त्यांच्या नावानं, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.